अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
पुण्यातील कल्याणी नगर येथील हिट अँड रन प्रकरण सध्या खूप गाजत आहे. 2 आठवड्यापूर्वी नामवंत बिल्डरच्या अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेत भरधाव वेगाने कार चालवून बाईकला धडक दिली व त्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला. या अपघातापूर्वी अल्पवयीन आरोपी व त्याचे काही मित्र पार्टी करण्यासाठी पबमध्ये गेले होते. तिथे त्यांनी मद्यप्राशन केले. त्याचे व्हिडिओही समोर आले आहेत. अल्पवयीन मुलांना दारू दिलीच कशी असा प्रश्न यामुळे उपस्थित होत आहे. अपघात प्रकरणानंतर आता इतर पब आणि बार मालकांचे धाबे दणाणले आहेत, कारण या अपघातानंतर काही पबमधील व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आले होते. त्यामुळे पोलीस यंत्रणेवरही विरोधकांनी गंभीर आरोप केले. आता या अपघात प्रकरणानंतर राज्य उत्पादन शुल्क पुणे विभागाकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान या हिट अँड रन प्रकरणानंतर नियमांचे उल्लंघन करणारे पब आणि बार रेस्टॉरंट भोवतीचा फास राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून आवळला जाणार आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री शंभूराज देसाईंनी घेतलेल्या विभागाच्या उच्चस्तरीय बैठकीमध्ये पुणेसारखे प्रकार रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काय आहेत नवे नियम बघूयात. परवाना कक्षामध्ये 21 ते 45 वयाखालील व्यक्तींना बियर किंवा मद्य विक्री केल्यास आस्थापनांवर कडक कारवाई केली जाणार. हॉटेलच्या ओपन टेरेसवर म्हणजेच रूफटॉपवर मद्य पुरवल्यास कारवाई केली जाणार. उत्पादन शुल्क विभागाने नियमाने दिलेल्या वेळेनंतर अनुज्ञप्ती सुरू असल्यास कारवाई केली जाणार. शहरी भागात 1:30 वाजेपर्यंत तर ग्रामीण भागात 11 वाजेपर्यंतच आस्थापन सुरू ठेवण्याच्या सूचना. महिला वेट्रेस ठराविक वेळेनंतर कार्यरत असल्यास कारवाई, संबंधित आस्थापनावर कडक कारवाईच्या सूचना. विनापरवाना मद्यसाठा सापडल्यास कायदेशीर कारवाई करावी व संबंधित मद्यसाठ्याचे सखोल निरीक्षण करावे. तसेच कार्यक्षेत्रातील सर्व blacklisted ban party permit room व बिअर शॉप यांनी FL1 ट्रेडमधून कॅश अँड कॅरी स्कीम पद्धतीने मद्यसाठा खरेदी करणे बंधनकारक राहणार आहे. याशिवाय विभागातील अपुरे मनुष्यबळ लक्षात घेता गोडाऊन आणि कारखान्यावरील उत्पादन शुल्क विभागातील कर्मचाऱ्यांची त्या विभागातील कार्यालयात नियुक्ती केली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तसेच स्थानिक कार्यालयातून तिसऱ्या डोळ्याच्या मदतीने परिसरातील पब आणि रेस्टॉरंटमध्ये सुरू असलेल्या हालचालींवर लक्ष ठेवण्याची संरचना उत्पादन शुल्क विभागाकडून उभारणी केली जाणार आहे असल्याची माहिती सूत्रांनी दिली. अत्याधुनिक तंत्रज्ञान व सीसीटीव्हीच्या मदतीने राज्य उत्पादन विभागांचे अधिकारी कार्यालयातून आणि परिसरातील बार व रेस्टॉरंटमध्ये होणारे अवैध धंदे, नियमांचे होणारे उल्लंघन यावर नजर ठेवली जाणार असल्याची माहितीही सूत्रांनी दिली. Bureau report, 7 Star News, Vita.